वडगाव कांदळीमध्ये भक्तिशक्तीचा प्रत्यय, राष्ट्रपती पारितोषिक विजेते आदर्श निर्मलग्राम वडगाव कांदळी येथे नवरात्र उत्सव निमित्त दसऱ्याच्या मुहूर्तावर देवीच्या विसर्जन मिरवणुकीत भक्तिशक्तीचा अनोखा संगम पाहावयास मिळाला. सायंकाळी 5 वाजता चालू झालेली विसर्जन मिरवणूक रात्री 9:30 वाजेपर्यंत सुरू होत्या. दरम्यानच्या काळात आदर्श मंडळ पुरस्कार विजेत्या क्रांतीवीर मित्र मंडळ भोरवाडीच्या नवरात्र देवी विसर्जन मिरवणुकीत जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके यांनी उपस्थिती दाखवत दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या व मंडळाला पुणे जिल्हा ग्रामीण विभागातून आदर्श मंडळ पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन केले. मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व मंडळांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या हस्ते अतुल बेनके यांचा सन्मान करण्यात आला. मिरवणुकीत भोरवाडीमधील असंख्य महिला देवीच्या गाण्याच्या तालावर फेर धरून नाचत होत्या व फुगड्यांसारख्या अनेक प्रकारचे फेर धरून मनसोक्त आनंद घेत होत्या. उत्तरोत्तर मिरवणूक जसजशी पुढे सरकत होती, त्यावेळी भोरवाडीच्या खंडोबा मंदिर चौकात क्रांतीवीर महिला ग्रुपच्या लेझिम पथकाने कुमारी क्षितिजा भोर हिच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रात्यक्षिके सादर केली. उत्तरार्धात वडगावमधील मारुती मंदिरापुढे तर जणू भक्तिशक्तीचा संगम झाल्याचा भास होत होता. त्याला कारण होते क्रांतीवीर मित्रमंडळ भोरवाडीची देवी मिरवणूक आणि वडगाव कांदळीमधील सीता माता आणि तुळजाभवानी माता नवरात्र उत्सव मंडळाची देवी मिरवणूक. जेव्हा मारुती मंदिर चौकात जेव्हा एकमेकींच्या जेव्हा जवळ आल्या, तेव्हा सीतामाता तुळजाभवानी माता मिरवणुकीत कोंडाजी बाबा डेरे आश्रमातील बालभजन मंडळातील बालवारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर भजन म्हणत फेर धरला. त्याच सुमारात क्रांतीवीर महिला ग्रुपच्या महिला भगिनींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित लेझिम कला सादर करून उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले आणि तिथेच खरा भक्तिशक्तीचा संगम घडून आल्याने भारावून गेलेल्या नारायणगाव पोलीस स्टेशनच्या API Mahadev Shelar यांनी गावातील या दोन्ही मंडळे व क्रांतीवीर महिला ग्रुपचे कौतुक करून खऱ्या अर्थाने ग्रामीण विभागात क्रांतीवीर मित्रमंडळ आदर्श मंडळ पुरस्कार विजेते असल्याबद्दल कार्यकर्त्यांचे अभिनंदन केले आणि या विसर्जन मिरवणुकीसाठी क्रांतीवीर मंडळाच्या वतीने निमंत्रित प्रमुख पाहुणे म्हणून नारायणगाव पोलीस स्टेशनचे API Mahadev Shelar व त्यांचे सर्व सहकारी व मनोहर पाटाडे सर मिरवणूक पाहण्यासाठी उपस्थित होते. त्यांचा सन्मान क्रांतीवीर मंडळ भोरवाडीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सभासदांच्या हस्ते करण्यात आला. मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी नारायणगाव पोलीस स्टेशनचे श्री मोहरे, श्री बनकर व गावचे पोलीस पाटील बाळासाहेब पाचपुते यांनी विशेष लक्ष दिले. मिरवणूक कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी वडगाव कांदळीमधील सर्व नवतरुण मित्र परिवाराचे विशेष प्रयत्न केले, अशी माहिती क्रांतीवीर मंडळाचे खजिनदार गणेश शिंदे यांनी दिली.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.